जवळपास सर्वच राजकीय पक्षाने आपले जाहीरनामे सादर केले आहेत महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपण चर्चा करणार आहोत त्या वंचित बहुजन आघाडीच्या जोशाबा समतापत्र या जाहीरनाम्यावर. हटके जाहीरनामा हटके नाव असं जोशाबा समतापत्र वंचित बहुजन आघाडीने या नावाने जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. या जाहीरनाम्यामध्ये नेमक्या काय तरतुदी आहेत, नेमकी काय मांडणी केलेली आहे, जाहीरनाम्यामध्ये काय त्यांनी जनतेला आश्वासनं दिलेली आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी, विधानसभेच्या निवडणुकीसाठी जवळपास आता सर्वच पक्षांनी आपले जाहीरनामे सादर केले आहेत. मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा देखील होत आहेत. अशा पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने ज्योती शाहू बाबा नावाने समतापत्र असा जाहीरनामा सादर केलेला आहे. या जाहीरनाम्यामध्ये काय काय तरतुदी केलेल्या आहेत ते आपण पाहूयात. सुरुवातीला याच्यामध्ये एक जाहीरनाम्यामध्ये तरतूद पहिलीच केलेली आहे की धर्म धोक्यात नाही तर आरक्षण धोक्यात आहे. धर्माच्या नावानं अनेक राजकीय पक्ष निवडणुका लढवत आहेत असं वंचित बहुजन आघाडीला वाटते आणि मग त्यानुसार vanchit bahujan aaghadi म्हणते की धर्म धोक्यात नाही तर आरक्षण धोक्यात आहे. या निवडणुकीच्या नंतर आरक्षण संपुष्टात येईल असं बाळासाहेब आंबेडकरांचं विधान आहे. आणि मग हे बाळासाहेब आंबेडकर का म्हणाले, कारण आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीने एस सीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाला आणि ओबीसीच्या वेगळ्या ताटाच्या संदर्भाने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आणि मग एस सीचं वर्गीकरण जे आहे ते वर्गीकरण वंचित बहुजन आघाडीला मान्य नाही आणि त्यांनी सांगितलं की बऱ्याच राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आलेले आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी आरक्षणाचं वर्गीकरणाचा प्रश्न देखील मांडलेला आहे. आणि म्हणून आपण एक लक्षात येतं की त्यांनी ती जी काही भूमिका आरक्षणाच्या बाबतीमध्ये काँग्रेसने घेतलेली आहे ती भूमिका कुठेतरी आरक्षण संपवण्याची भूमिका आहे अशी बाळासाहेबांचं मत आहे. आणि मग या पार्श्वभूमीवर बाळासाहेब पहिल्याच तरतुदीमध्ये जाहीरनाम्याच्या म्हणतात की धर्म धोक्यात नाही तर इथं आरक्षण धोक्यात आहे आणि आरक्षण धोक्यात राहू नये म्हणून S C S T N T V J N T O B C या सगळ्या समुदायानं आता खरं तर आरक्षण धोक्यात आहे म्हणून ओबीसी उमेदवार सर्वाधिक निवडून द्यावे आणि आरक्षणाला वाचवावं असं आवाहन बाळासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. दुसरीकडे आपण पाहतोय दुसऱ्या नंबरची जी काही मागणी किंवा एकूणच दुसऱ्या नंबरमध्ये जाहीरनाम्या दुसऱ्या नंबर तरतूद काय केलेली आहे, तर जाहीरनाम्यामध्ये दुसऱ्या नंबरची तरतूद आहे बोगस आदिवासीचे दाखले रद्द करा आणि हक्काच्या वन जमिनी वाटप करा. आता बोगस अधिकारां आधी जे काही दाखले आहेत ते दाखले आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये असे bogus S C S T मध्ये लोक भरपूर आहेत. इकडे आपण पाहतोय आता विधानसभेची निवडणूक देखील जानकर हे धनगर समुदायाचे आहेत, परंतु एस सी मधून निवडणूक लढवत आहेत आणि त्यांना तिकीट देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने दिलेले आहे. आणि मग अशा अनेक जागा आहेत त्या फक्त राजकारणात नाही तर शासकीय कर्मचारी देखील भरपूर आहेत ज्यांनी बोगस दाखले काढून नोकऱ्या पटकावलेल्या आहेत आणि ओरिजिनल ज्या काही आदिवासी समुदाय आहे त्या आदिवासींचे हक्क अधिकार हिरावून घेतले आहेत. आणि म्हणून असे बोगस दाखले रद्द करण्यासाठी देखील भविष्यामध्ये आम्ही प्रयत्न करू, रद्द करू असं <clears throat> त्या वंचित बहुजन आघाडीच्या दा याच्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे. दुसरीकडे ते असं म्हणतात की आम्ही हक्काच्या वनजमिनी ज्या आहेत हक्काच्या वनजमिनी आम्ही आदिवासी बांधवांना देऊ. जात जनगणना, खरं तर जात जनगणनेचा मुद्दा गेल्या वीस तीस वर्षापासून पेंडिंगमध्ये आहे. आपण पाहतोय जातीचा जात जनगणना ही होतच नाही. इंग्रजांच्या काळाच्या नंतर आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जातगणनेची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच आंबेडकरवादी पक्षांनी केली होती, ओबीसी पक्षांनी संघटनांनी केली होती, परंतु जात गणगण जनगणना केलेली नव्हती. काँग्रेसने आतापर्यंत जात जनगणनेला कधीच समर्थन दिलेलं नव्हतं, परंतु जात जनगणनेचा जसा वंचित बहुजन आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये तरतूद केलेली आहे अगदी तशीच इतरही पक्षांनी जात जनगणना करू म्हणून आश्वासन ओबीसीला दिलेलं आहे. जात जात जनगणना केली तर एक फायदा असा आहे की प्रत्येकाला आपल्या जातीची संख्या, प्रत्येकाला आरक्षणाचं जे वर्गीकरण आहे किंवा आरक्षणाची जी काही वाटणी आहे ते जातीच्या आधारावर म्हणजे वर्गाच्या आधारावर आहे. आणि मग जात जनगणनेतून आपल्याला समजतील कुठल्या समुदायाची किती संख्या आहे आणि त्यांच्या एकूणच विकासासाठी काय तरतूद केल्या पाहिजे, ही जात जनगणनेचं महत्त्व नाकारता येत नाही आणि म्हणून जात जनगणना करू असं बाळासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. ओबीसी मराठा आरक्षणाचे ताट वेगळे असेल. आता याच्यावर बऱ्याच वेळा आपण पाहतोय की थेट भूमिका आतापर्यंत महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल याच्यामध्ये कोणीही थेट भूमिका आरक्षणावर घेतलेली नाही आणि मराठा आरक्षणावर थेट भूमिका वारंवार बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलेली आहे. गेली चाळीस वर्ष राजकारणात राहून सुद्धा महाविकास आघाडीतले घटक पक्ष, शरद पवार साहेबांचा पक्ष असू द्या की काँग्रेस असू द्या, यांनी आज तागायत एवढे महाराष्ट्रामध्ये गेल्या चौदा महिन्यामध्ये जरांगे पाटलांनी मोर्चे काढले, चौदा महिन्यामध्ये एवढं मोठं आंदोलन उभं केलं, परंतु त्यांच्या आरक्षणाचा अर्थात मराठा समाजाच्या आरक्षणावर स्पष्ट भूमिका कोणत्याही राजकीय पक्षाने घेतलेली नाही, परंतु त्यांनी राजकीय या पक्षाने मात्र ही भूमिका घेतलेली आहे. महिला महिलांना पस्तीसशे रुपये देऊ, लाडकी बहीण योजना जशी इकडे महायुतीची आहे तशी इकडे पस्तीसशे रुपये देण्याचं आश्वासन या जाहीरनाम्यात केलेलं आहे. शेतमालाला हमीभाव देण्याची देखील ग्वाही दिलेली आहे. तृतीयपंथी यांना पाच हजार रुपये पेन्शन भत्ता आम्ही देऊ आणि चाळीस वर्षाच्या वर्षाच्या वय झालेल्या तृतीयपंथीयांना हा पाच हजारचा भत्ता मिळणार आहे. आपण पाहतोय की तृतीयपंथीयांचे वय झाल्यानंतर ते मार्क ते फिरू शकत नाहीत किंवा ते काही कमवू शकत नाहीत, अशा चाळीस वर्षापुढील जे काही तृतीयपंथी आहेत त्यांना पाच हजार रुपये भत्ता देण्याची देखील त्यांनी याच्यामध्ये मागणी केलेली आहे. गायरान जमिनी नियमित करण्याची देखील त्यांनी सांगितलेलं आहे की गायरान जमीन देखील आम्ही नियमित करू. म्हणजे एकूणच काय तर शेती संदर्भातील वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा शेती असू द्या किंवा इतर कुठल्याही सामाजिक असेल, शेतीविषयक असेल, कामगार विषयक असेल, तृतीयपंथी विषयक असेल, या सर्वच अंगाने आणि विशेषतः मराठा आरक्षणचं ताट वेगळं असावं या भूमिकेतून हा जाहीरनामा जाहीर केलेला आहे. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे बोगस आदिवासीच्या संदर्भाने देखील vanchit bahujan aaghadiने पाऊल उचललेलं आहे. हा ज्योती शाहू बाबा समतापत्र, जोशाबा समतापत्र हा हटके vanchit bahujan aaghadiचा जो जाहीरनामा आहे हा सर्वच महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष वेधून घेत आहे. धन्यवाद.